व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रत धरावी एकादशी, दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. तुळसा ग बाई तुला घाली तो पाणी. तुळसा ग बाई तुला घाली तो पाणी. तुला घाली तो पाणी राणी रुक्मिणीचा धनी. तुला घाली तो पाणी राणी रुक्मिणीचा धनी. तुला घाली तो पाणी राणी रुक्मिणीचा धनी. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रत धरावी एकादशी, दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाला मोती. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाला मोती. तुझ्या मंजुळाला मोती, पांडुरंगाची तुझ्यावर लई प्रीती. तुझ्या मंजुळाला मोती, पांडुरंगाची तुझ्यावर लई प्रीती. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रत धरावी एकादशी, दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाला मोर. तुळसा ग बाई तुझ्या मंजुळाला मोर. तुझ्या मंजुळाला मोर न पांडुरंगाच्या गळ्यात त्याचा शोभतो या हार. तुझ्या मंजुळाला मोर न पांडुरंगाच्या गळ्यात त्याचा शोभतो या हार. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी न व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. सत्यभामाला पातळ, रुक्मिणीला साडी चोळी. सत्यभामाला पातळ, रुक्मिणीला साडी चोळी. माझ्या तुळसाबाईला थंडगार पाणी. माझ्या तुळसाबाईला थंडगार पाणी. माझ्या तुळसाबाईला थंडगार पाणी. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी. व्रतामध्ये व्रत, व्रत धरावी एकादशी न व्रत धरावी एकादशी, दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी. व्रत धरावी एकादशी न दारी लावावी तुळसी.